गावांची नावे. नमस्कार मित्रांनो, मी मुंबईला जाते.
नमस्कार मित्रांनो, मी नांदेडला चाललोय.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगरला चालले.
नमस्कार मित्रांनो, मी सोलापूरला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी तेलगावला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी बीडला चालले. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला चालले.
नमस्कार मित्रांनो, मी रायगडला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी अंबाजोगाईला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी रायगडला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी शिर्डीला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी बल्लारीला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी जंजिरा किल्ल्याला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला चाललो.
खरंच गेलो मी. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी जोगायला चालले.
नमस्कार मित्रांनो, मी माजलगावला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी शेवगावला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी शेवगावला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी माजलगाव चाललो. नमस्कार मित्रांनो, मी मुंबईला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला जायले. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी गावाला चाललो. कोणत्या?
अमन.
नमस्कार मित्रांनो, मी माळगावला चाललो.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी पुण्याला चाललो.
नमस्कार मित्रांनो, मी तेलगावला चाललो. नमस्कार मित्रांनो, मी घनसावंगीला चाललो.